एक गाव असते आणि त्या गावामध्ये एक आई आणि त्यांचा मुलगा राहत असतो. वडील वारलेले असतात. मुलगा तिसरी चौथीला शाळेमध्ये जात असतो आणि आई दिवसभर कुणाच तरी शेतामध्ये कामाला जात असते. एक दिवस शाळेत असताना मुलाला कळलं की आपल्या शेजारच्या गावामध्ये यात्रा आहे आणि ती यात्रा खूप मोठी भरते. तिथं पाळणी येतात, खेळणी येतात, मिठाई येते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू येतात. मुलामुलामध्ये गप्पा झाल्या. सर्व मुलांनी ठरवलं की आपण उद्या यात्रेला जायचं आहे. मग त्या मुलाच्या सुद्धा मनामध्ये असा विचार आला की उद्या आपण सुद्धा यात्रेला जाऊ. आणि तो मुलगा संध्याकाळी घरी आला. घरी आल्यानंतर तो आपल्या आईला म्हणाला, आई आई, आपल्या शेजारच्या गावामध्ये उद्या यात्रा आहे आणि मला यात्रेला जायचं आहे बरं का. आता मुलाने कधी नाही ती इच्छा आपल्या आईकडे व्यक्त केली होती की मला यात्रेला जायचं आहे. मग आई नकार देऊ शकली नाही. आई म्हटली, ठीक आहे, उद्या सकाळी तू यात्रेला जा. मुलाला झोपवलं, पण आईला झोप लागली नाही. कारण का, मुलगा यात्रेला जायचं आहे म्हटल्यानंतर त्याला 50-50 रुपये द्यावे लागतील. मग आता आईकडे काही पैसे नव्हते. आई दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होती, त्यांच्याकडून काही पैसे मिळाले नव्हते. आई संध्याकाळीच त्या मालकाच्या घरी गेली आणि मालकाच्या घरी जाऊन मालकाला म्हणाली, अहो मला 500 रुपये उसने द्या म्हणली, मी तुमच्या शेतामध्ये कामाला येते, कारण माझा मुलगा उद्या यात्रेला जायचा आहे आणि मोकळ्या हाताने त्याला यात्रेला कसं पाठवू मी. मग त्या मालकाने 50 रुपये आईच्या हातामध्ये दिले. आई आनंदाने घरी आली. मुलगा झोपलेला होता. आई त्या मुला शेजारी झोपली. रात्र संपली, सकाळ झाली. आईनं लगबगीनं स्वयंपाक करायला सुरुवात केली, कारण आपला मुलगा यात्रेला जायचा आहे म्हटल्यानंतर त्याला जेवण करून द्यायचं, तो खाऊन जाईल. आई स्वयंपाक करायला लागली. एका चुलीवरती दुधाचं पातेलं तापाय ठेवलं आणि एका चुलीवरती गरम गरम भाकरी करायला लागली. मुलगा उठला, मुलानं आंघोळ केली आणि तो आपला आवरू लागला, कारण मुलाला खूप आनंद होता की आज आपल्याला यात्रेला जायचं आहे, यात्रेमध्ये खेळणी आपल्याला बघायचे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी पाळणे असतील, त्या पाळण्यामध्ये आपल्याला बसायचे आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई त्या ठिकाणी आणणार आहेत, आपण ती मिठाई खायची, असा आनंद त्या मुलाच्या मनामध्ये होता. रात्री स्वप्नसुद्धा त्या मुलाला यात्रेचंच पडलेलं होतं. मुलगा खूप आनंदात होता. आईने लगेच आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर मुलाला म्हणले, ये आणि लवकर जेवण करून घे. मुलगा आला, लगबगीनं त्यानं जेवणाचं ताट घेतलं आईनं लगेच एक भाकर चुरून त्याच्या ताटामध्ये टाकली आणि दूध घ्यायला जाणार, पण दूध घ्यायला हात पुढे केले पण शेजारी काहीच नव्हतं. आणि मुलगा म्हणत होता, आई लवकर वाढ, माझे मित्र जातील, मला यात्रेला जायचे, लवकर वाढ, लवकर वाढ. मग ह्या लगबग आईनं तसंच ते पातीला हातामध्ये धरलं, पातीला गरम होतं, चर्रकन तिच्या बोटाला चटका बसला. पण आईनं ते दुःख आपल्या मुलाला दाखवलं नाही. तसंच तिनं ते पातीलं हातात धरलं, हाताला चटके बसत होते, पण तसंच आपल्या मुलाच्या ताटामध्ये दूध ओतलं आणि पटकन ते पातेलं चुलीवरती ठेवलं. मुलानं त्यामध्ये भाकर कुस्करली आणि भाकर कुस्करून एक भाकर त्या दुधामध्ये त्या मुलाने खाल्ली आणि आईनं आपल्या जवळचे असणारे 50 रुपये काढले आणि त्या मुलाच्या हातामध्ये ठेवले आणि लवकर बाबा घरी ये असं सांगितलं. मुलगा पळतच घराच्या बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर तो आपल्या मित्रांकडे गेला आणि मित्रांबरोबर तो यात्रेला गेला. दिवस मावळत आलेला होता. मुलाची वाट पाहत आई बसलेली होती. मुलगा असून कसा आला नाही, कसा आला नाही. आणि तेवढ्यात मुलगा घरी आला. घरी आल्याबरोबर आईला उत्सुकता लागली होती की मुलाने यात्रेमध्ये काय काय पाहिलं, काय काय खाल्लं हे आई विचारणार होती. आणि मुलगा आल्याबरोबर आईने विचारलं, सांग बरं बाळा, तू यात्रेमध्ये काय काय बघितलं, काय काय कोणकोणत्या खेळण्यामध्ये बसला, कोणकोणती मिठाई तू खाल्ली, मला सांग बरं. तसा मुलगा म्हणाला, आई अगोदर तू डोळे गच्च मीठ. आई म्हणा, अरे का रे, मला सांग ना तू. तो म्हटला, नाही आई, तू गच्च डोळे मीठ आणि हात पुढं कर. आईला आता मुलाचं ऐकावं लागलं. आईनं डोळे गच्च मिटले आणि हात पुढे केले. तो मुलगा पुन्हा म्हणाला, आई डोळे मिटलेत ना? आई म्हणले, हो, बघायचं नाही. आई म्हणले, नाही बघत, सांग मला. तसं मुलानं आईच्या डोळ्याकडे एकदा बघितलं. आईने डोळे गच्च मिटलेले होते, आईने हात पुढे केलेले होते. मुलानं हळूच आपल्या खिशामध्ये हात घातला आणि खिशामधून ती सांडशी जी पक्कड असते, जी भगुनं वगैरे उचलण्यासाठी आवश्यक असते, ती पक्कड त्यानं खिशामधून बाहेर काढली आणि आपल्या आईच्या हातामध्ये ठेवली आणि आईला म्हणाला, डोळे उघड. आईने डोळे उघडले आणि पाहते तर काय, हातामध्ये ती सांडशी, ती पक्कड तिच्या हातामध्ये होती. आईच्या खळकन डोळ्यामधून आसरू आले. का आले? कारण सकाळी आपल्या हाताला चटका बसला होता हे आपल्या मुलानं पाहिलं होतं आणि 50 रुपये त्याला दिले होते. पण दिवसभर बाजारामध्ये, यात्रेच्या बाजारामध्ये मिठाई खाल्ली नाही, कोणत्या पाळण्यामध्ये बसला नाही, कोणचं खेळणं त्याने खरेदी केलं नाही, पण आपल्या आईसाठी तो सांडशी म्हणजे ती पक्कड घेऊन आला होता. ती पक्कड आईनं हातामध्ये गच्च धरली आणि आपल्या मुलाला ओढून घेतलं आणि आपल्या उराशी कवटाळलं. आणि आई मनातल्या मनात म्हणत होती, धन्य झाली कूस माझी, तुझ्यासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला. अरे, ज्या मुलांना आपल्या आईवडिलांना बसणाऱ्या चटक्याची जाणीव असते ना, ती मुलं आयुष्यात कधीच वाया जात नाहीत. मित्रांनो, या गोष्टीमधून एक बोध लक्षात घ्या. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही उंचाच्या शिखरावरती जावा, कोणत्याही गोष्टी प्राप्त करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की आपल्या आईवडिलांना जो चटका बसतोय ना, तो चटका कधीच आपण विसरायचा नाही. संतोष खाडेसारखा विद्यार्थी, आपले आईवडील ऊसतोडी कामगार आहेत. आपल्या आई वडिलांचा कोयता आपल्याला संपवायचा आहे, वडिलाच्या हातामधला कोयता आपल्याला काढायचा आहे. ज्या वेळेस तो MPSCचा अभ्यास करत होता, प्रत्येक वेळेस त्याच्या गोष्टी लक्षात होती. ज्या ज्या वेळेस त्याला अभ्यास करावा असं वाटत नव्हता, ज्या ज्या वेळेस त्याला मित्राबरोबर चित्रपट पाहायला जावं असं वाटत होतं, त्या त्या वेळेस त्याला ती गोष्ट जाणवायची आणि तो अभ्यास करायचा. त्याला तो आपल्या वडिलांचा हातामध्ये कोयता असणारा फोटो दिसायचा, मोळ्या वाहून वाहून आईचा सडलेला खांदा त्याला दिसायचा. ही जाणीव त्याच्या शेवटपर्यंत लक्षात होती. म्हणून संतोष खाडेसारखा ऊसतोड कामगाराचा मुलगा विद्यार्थी मित्रांनो DYSP या पदावरती गेला, कारण आईवडिलांना होणाऱ्या चटक्यांची जाणीव त्याला होती. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आईवडिलांना बसणारे जे चटके आहेत, हे चटके जर तुमच्या लक्षात शेवटपर्यंत राहिलं ना, तुम्ही यशाच्या शिखरावरती गेल्याशिवाय राहणार नाहीत. कारण मावळतीला जाणारा सूर्य आपल्याला दररोज पाहता येईल, पण मातीआड गेलेले आईबाप आपल्याला कधीच पाहता येणार नाहीत, कधीच पाहता येणार नाहीत. धन्यवाद.